होतं. त्या दादाला म्हणलं का भामटा दादा? ते म्हणलं बघा ना काय भामटा डॉक्टर आहे, मी आयुष्यात कधी गोड खाल्लं नाही, ती म्हणतो तुझ्या रिपोर्ट मध्ये शुगर आहे. मी कधी दिवाळी खात नाही, मी कधी गोड खात नाही, मला कधी पेढा आवडत नाही, माझी मी कधीच कधीच मला शुगर होणार शक्य नाही. आणि हे म्हणतं तुझ्या रिपोर्ट मध्ये शुगर आहे. हा ही भामटा, याची ड्युटी भामटी, याच्या मशनी भामट्या आहेत, ह्यो खोटा आहे. डॉक्टर म्हणला लय चिडवलंय ताई ह्यानं मला. ह्याला म्हणा जगातल्या कितली बी मोठ्या डॉक्टर कडे जा, ह्याला जर शुगर नाही निघाली तर डॉक्टर की सोडून देईन ह्यो डॉक्टर. सिंपल आहे. शुगर निघाली. म्हणलं दादा शुगर आहे तुम्हाला? ते म्हणला गप्पा ताई, मला वाटलं तुम्ही तरी कुणाच्या आत चाल. अहो नाही मी साखर खाल्ली, कस काय शुगर होईल मला? मी साखर न खाता मला शुगर होणं याला काय कर्म म्हणायचं का? अहो मी साखर खाल्लीच नाही, मला शुगर होईल कशी? डॉक्टर म्हणला झाली. ती म्हणला गप्प आहे तू, नाही झाली. डॉक्टर म्हणला झाली र, ती मला नाही आली. डॉक्टर म्हणला झाली, ती मला नाही आली. डॉक्टर म्हणला झाली, ती म्हणला कस काय झाली? डॉक्टर म्हणला तुझ्या बापाला होती म्हणून तुला झाली. बरोबर आहे. कस काय झाली? ह्याच्या बापाला होती म्हणून. It is scientifically genetic generation. Genetic अनुवंशिक, अनुवंशिकता आहे. माझ्या वडिलांची तुकोबाराय म्हणले मला का मिळालं, मी एवढा सामर्थ्यवान नाही, मला मिळालं माझ्या वडिलांची. तुझी चरण सेवा पांडुरंगा ही जी साधली जाते ना चरण सेवा, ही माझ्या वडिलांची मिरासी आहे. ज्ञानोबाराय म्हणले मला हे जे मिळालंय ना ही माझ्या पूर्वजांची पुण्य आहे. बहुत सुकृताची म्हणून विठ्ठली. पण इथून पुढे जर मला वाढवायचं असेल तर जाई न गे माये, मग सर्व सुकृताचे ही जागा पाहिजे ना जिथे मला फळ मिळावं. मग पंढरीच का? मला सांगा, सासरवाडीत सासरात त्रास व्हायला लागल्यावर काय आठवतं माय? काय आठवतं? घरी त्रास व्हायला लागला, नंद बोलायली, जाऊ बोलायला लागले, सासूनं बोलावं, सासऱ्यानं बोलावं. बाई सगळं सर्व सहन करते, फक्त नवरा चांगला पाहिजे. मी नाही म्हणत, माऊली म्हणतो. आपलं झालं नाही, आपल्याला काही कळत नाही त्यातलं महाराज. माऊली म्हणतात तरी सख्याचा जिवाळा, तरी सख्याचा जिवाळा. बाई सासरवासच आहे. बाई सासरवास सहन करते, फक्त जिवाळा कुणाचा पाहिजे? सख्याचा पाहिजे, धन्याचा पाहिजे. म्हणजे सासूनं बोलावं, सासऱ्यानं बोलावं, गावानं हिनवावं, नंदेनं टोचून बोलावं, जावं हिनवावं, फक्त नवऱ्यानं म्हणावं कशाला टेन्शन घेते मी, है ना. बाई सामर्थ्यानं संसार करते, खरंय का? अगं माझं झालं नाही म्हणून तुम्हाला विचारते, खरंय का? माझं झाल्यावर मला कळल, तवर तवर तुम्ही सांगा खरंय का? मरण मी किती दिवशी तुम्हाला बोलायच्या नादात महाराज. खरंय ना? म्हणजे सगळ्यांना बोलावं, फक्त कोण चांगला असावा? नवरा. नाही तर बाई म्हणती मैत्रिणीला सगळं सहन केलं असतं ग, सगळं सहन केलं असतं, फक्त यो दलिंदर नीट पाहिजे होता.
ज्याच्या संग गाठ बांधली तो धड नाही, नाही तर सगळं सहन केलं असतं. शहाणा तो धनी, सगळं सोपं होतं, फक्त धनी शहाणा पाहिजे.
घेत असे
तुकोबराय म्हणले तो तो धनी नव्हता. तुकोबरायांचा अर्थ मालक. मालक म्हणजे ज्याला आपण मानतो तो मालक. मग माऊलींच्या भाषेत जयाचे ऐहिक धड नाही तयासी परित्र पुस्ती काही. ऐहिक म्हणजे जगणं, धड याचा अर्थच सांगू शकत नाही. चांगलंही नाही वाईटही नाही, आणि ज्याचा उच्चारच करता येत नाही ते धड आहे. माणूस म्हणतो वागायचं सोड, ते धड बोलत नाही. धड म्हणजे त्याला काही कळत नाही, त्याला म्हणायचं धड. अहो ते धड जगत नाही. ऐहिक म्हणजे जगणं. ज्याचं धड जगणं नाही तुम्ही त्याला पाप पतनाच्या आणि मोक्षाच्या गोष्टी विचारताय. तुम्ही किती मूर्ख आहे. तुम्ही कोणाला मानताय? तो मानण्याच्या पात्रतेचा आहे का? त्याचा तुम्हाला अनुभव आलाय का? हे घेत जा. आपल्याकडे ऍडव्हर्टाइजमेंटवर गुरु आहेत. आपल्याकडे मानण्याची प्रक्रिया कशी माहिती आहे का? महाराज फॉर्च्युनर मध्ये आला तर हुशार आहे, चलत आला तर मूर्ख आहे. आपल्याकडे ज्या देवाचा प्रचार जास्त आहे त्या देवाला गर्दी जास्त आहे. आपलं कलयुग ज्ञानाकडे जात नाही, आपलं कलयुग फक्त बाह्य अंगावर आहे. आपल्याकडे ज्या साबणाने गोरं होतं ते साबण खपत नाही. ज्या साबणाच्या ऍडव्हर्टाईजला हिरोईन गोरी वापरली ती साबण खपतोय. आता ह्याला कोणी सांगा तिची आई गोरी होती म्हणून ती गोरी आहे, ती काय साबणानं झाली होय रे येड्या. जरा विचार करत जा रे. आम्ही विचार केला, काय विचार केला? विचार करायची पात्रता आम्हाला कोणामुळे मिळाली? शहाणा तो धनी.
घेत असे.
शाना कोण पाहिजे? धनी शाना पाहिजे. ज्याला मानतो तो शाना पाहिजे. शेंद्री हेंद्री दैवत म्हणणारा वारकरी संप्रदाय. नेने फुंको कान नाही एकांतीचे ज्ञान तुकोबारायांची भाषा. नवरा चांगला पाहिजे. कोण चांगला पाहिजे? नवरा. सासरवास सहन होतो. जनाई म्हणल्या मला काही सहन होत नाही देवा, कंटाळा आला मला. संतांना विनवणी करतात जनाई.
उबगले सासराशी उबगले सासराशी
उबगली सासरी मजात माहेरा सिन्या, चुकवय वडा जाच तुमच्या पाया पडते. एवढं चुकवा विनंती माझी. मग आता जाच चुकवायला कुठलं ठिकाण आहे? मग जनाई म्हणतात जाते माहेराला, जाते माहेराला, जाते माहेराला, जाते माहेराला.
जाते माहेर.
माझ्या मुलाच्या घराला, माझ्या मुलाच्या घराला, जाते माहेराला, जाते माहेराला, जाते माहेराला, जाते माहेराला, जाते माहेराला. ग बाई बाई जाते ग माहेराला. कुठे जाते? माझ्या मुलाच्या घराला, माझ्या मुलाच्या घराला ग बाई बाई जाते ग माहेराला. आता सगळ्याच माहेर कुठे माहेर? बाप रखमा देवी, जिथं माझा बाप आहे. आम्ही विचारलं ज्ञानोबारायांना, कोण आहे तुमचा बाप? ज्ञानोबाराय म्हणले माझ्या आईचा नवरा. ज्ञानोबाराय म्हणले बरं का, मी नाही म्हणले. आम्ही विचारलं ज्ञानोबारायला, कोण आहे बाप तुमचा? ज्ञानोबाराय म्हणले माझ्या आईचा नवरा. अहो, आमच्या आईचा नवराच बाप असतो. तुमची माय कोण आहे? रखमा देवी. रखमाई जी माझी माय आहे, तिचा जो वर आहे तो माझा. मी मराठीत सांगितलं, रखमाई जी माझी माय आहे, तिचा जो वर आहे तो माझा बाप आहे, त्याच्यामुळं माझं माहेर पंढरपूर आहे. मग फक्त त्यांचंच आहे का? नाही आहे, आम्हा सर्वांचं आहे. म्हणून संतांना विनंती आहे, मृत्युलोकी एक नगर त्याचं नाव पंढरपूर. मृत्युलोकी एक नगर त्याचं नाव पंढरपूर. तेथील मोकाशी वासे विठेवर, तेथील मोकाशी वासे विठेवर, तुम्ही संत माय बाप एवढा उपकार करा, माझं ज्ञान तीर्थवरी दाखवा दिनाचं सोयरा. मला तो धनी दाखवा ज्याच्याकडे उच्च नीच काही नाही, दाखवा दिनाचा हा.
सोयरा.
मग ते कुठे? गरुडाचे पायी, गरुडाचे पायी, गरुडाचे पायी, गरुडाचे. ठेवी वेळोवेळा डोई, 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 ठेवी वेळोवेळा डोई. तेरे अनवत हरी, अनवत हरी, तेरे अनवत हरी, अनवत हरी.
नाही जमलं मला तिथपर्यंत यायला, तुम्ही तरी आणा, विनंती आहे माझे. तोच खरा आहे. उच्च नीच काही नाही भगवंत तिष्ठे भावभक्ती देखोनिया. त्याच्याकडे कुठल्याच प्रकारची उच्चता नीचता नाहीये. मला जिथं जात वित गोत कुळशीळ मात वजे का त्वरित.
आता
काय प्रेम माझ्या पांडुरंगाचं. माया प्रत्येक देवाचं दर्शन 100 ते 150 फुटावर आहे. आजही विठ्ठलाचं दर्शन चरणावर मस्तक ठेवू नये, काय वैभव आहे पंढरीचं. आम्हाला कळलं नाही महाराज आमचं कौतुक. आमचा अंगाऱ्यावर विश्वास आहे पण बुक्यावर नाही. कळलं त्यालाच कळलं. म्हणजे भामट्यांवर आहे पण संतांवर नाही, चमत्कारावर आहे पण कृपेवर नाही. कृपा व्हावी महाराज. ही कृपाच आहे, ही कृपाच आहे, बाकी काही नाहीये. कृपा कळतीये का? पण कृपा तपश्चर्याशिवाय होत नाही. अशी अशी अशीच कृपा होत नाही. म्हणजे असं गळ्यात माळ घातली, नाका शेंड्यापासून टाकल्यापर्यंत गंध लावला आणि बापाच्या कमरेत लाता घातल्या आणि देव भेटला नाही, तू बाप ठोकला, अशी कृपा होत नाही. जिथे भाव शुद्ध आहे, निष्ठावंत आहात आणि जिथं जाणीव आहे तिथे कृपा आहे. उद्यमे नाही सिद्ध्यंती कार्यानी मनोरथ आहे नाही सुप्तस्य सिंहस्य प्रविशंती मुख्य मृगः. झोपलेल्या सिंहाच्या तोंडात स्वतःहून हरीण जात नाही. कष्ट न करता कोणाचाच बाप देत नाही, जगाचाही नाही. कळतंय? संसार सुखाचा करायचा असेल तर वरमा आहे, जाई नगे माये, त्याच्याशिवाय संसार सुखाचा नाहीये.
तया पंढरपुरा
तिथं गेल्यावर सर्व सुकृताचे फळ मी. बर काय फळ मिळालं आपुल्या संसाटी करुनी?
ठेला
अजून काय फळ पाहिजे आयुष्यात? लोक म्हणतात देवाचं नाव काय देतं? तुकोबाराय म्हणले गाढवाचे घोडे आम्ही करू दृष्टी पुढे. गाढवाचं घोडं तुमच्या डोळ्या देखत करू एवढी ताकद आहे, अजून काय फळ पाहिजे? गाढवाचं घोडं होतं का सारंगपूरकर? गाढवाचं घोडं होतं का? नाही म्हणू नका, मग तुकोबाराय खोटं बोलतात का? होतं का? होय म्हणा, मी म्हणते म्हणून म्हणू नका रे, तुकोबाराय म्हणतात मग होतं का? बघायचं का? डोळे झाका, लगेच दाखवते. लय अवघड नाही, डोळे झाका तुम्ही फक्त. तुम्हाला गाढवाचं घोडं झालेलं बघायचंय ना? डोळे झाका, झाकले, उघडा, उघडले, जे दिसलं ते गाढवाचं घोडच होतं. अरे येड्यांनो, आम्ही गाढवच आहे. अक्कल नावाची गोष्ट नाही आम्हाला, फक्त कृपा आहे. का कृपा आहे? जन्मोजन्मी आम्ही. का कृपा आहे?
बहुपुण्य केले
पिढ्यान पिढ्याचा परमार्थ आहे. मला आजची पिढी विचारते, मला सुद्धा माझ्या मैत्रिणी विचारतात, अगं तुझं वय काय, तू करती काय, अगं तुझ्या वयात मस्त एन्जॉय करायचा, जिने के हे 4 दिन बाकी हे बेकार दिन, मस्त लाईफ जगायची, स्टायलिश राहायचं, स्टँडर्ड मेंटेन करायचा, फेटा बांधती कंबर बांधती, इठल म्हणा इठल म्हणा, काय होतं इठल म्हणा? हे तुमचंही खरंच आहे म्हणा. काय होतं? 22-23 वर्षाची पोरगी आहे रे मी, काय एका पायावर उभं राहून तपश्चर्या केली असेल का वनात जाऊन? नाहीच की. फार उपवास तापवास, तब्येतीकडे जाऊ नका माझ्या, खाते मी, लागत नाही माझ्या अंगाला, खाते मी. काय काय मला तोंडावर म्हणतात तुम्ही टीव्हीत लय चांगलं दिसता म्हण, समोर लय किरकोळ आहे म्हण. अरे ते असत्य आहे, हे सत्य आहे दादा.
सगळे ते जग खोटच आहे ना, हे खरं आहे या विषयावर. मग ना शरीरासी ताडावे, शरीराला फार त्रास नाही द्यायचा संप्रदायात, मन मारायचं आहे शरीर, कारण मन इतकं बेकार आहे. विवेकाती भुलवी संतोषाशी चाड लावी, बैसी जे तरी हिंडवी दाही दिशा. ज्ञानानंतर जे प्राप्त होतं ते विवेक आहे, त्या विवेकालाही चाड लावतं ते मन आहे. संतोष म्हण असंतोष व्हायचं कारण म्हणजे हे दाही इंद्रिय ज्याच्या ताब्यात आहेत ते मन आहे. चूक मन करतं पण भोगावं सगळ्याला लागतं. म्हणून विनंती, आता कुठे धावे तुझे मग जाई ना गे माये.
मना चरण देखले तया पंढरपुरा.
सोपं आहे ना, तिथंच जर मन स्थिरावतं तर तिथंच जाऊया ना. कारण आम्ही तिथं गेलो की विसावा विश्वास आहे. नाचत जाऊ त्याच्या गावाने थोरिया सुख देईल विसावा रे, सुख देईल विसावा रे, सुख देईल विसावा. विसावा कुठे? जाऊ देवाची या, देव देईल, देवा सांगू देव निवारील.
गावा विसावा सुख दुःख भूक सुख
अवघ्याची संसार पण कधी जाईन गे माये.
तया पंढरपुरा.
मी त्याच्या गावी जावं, त्याच्या दारात जाऊन त्याला माझं सुखदुःख सांगावं, त्यानं माझा संसार सुखाचा करावा. महाराज आले का विषयावर, कसा करावा, तो दुःखच आहे ना. बरं मला सांगा, हो दे हो दे तुझं हो दे. बिचाऱ्यानं बंद केलं, त्यालाही कळलं ताईनं आपला उद्धार केलेला दिसतोय. खरं सांगू, या कलियुगाचं सगळ्यात वाईट काय, जेव्हा चार माणसं खोटं बोलले तर पाचव्याला ते खोटं सुद्धा खरं वाटतं. फक्त का तर ती चार माणसं बोललेली असतात. पण संप्रदाय कुठे आहे, एकच सामर्थ्याने बोलतो आणि 100 जणांनी जरी ते सांगितलं खोटं आहे तरी सोडत तो संप्रदाय. लोकांच ऐकच नाही. ही महाराज मला नवल वाटतं, अरे महाभारत रामायणातल्या गोष्टी ऐकणारी लेकरं आपण वाईट मार्गावर चाललोय रे. अहो 7 महिन्याचं लेकरू पोटात घेऊन सत्वासाठी राजभोग सोडणारी सीता ऐकणाऱ्या पोरी आपण आपल्या महाराष्ट्रात लव जिहाद घडावा. आपण आईबापाच्या नावाला प्रेमासाठी कलंक लावावा. खरे पोरांनो, विश्वातलं सगळ्यात मोठं महायुद्ध घडलं 5000 वर्षापूर्वी, ज्याचं नाव आहे महाभारत. ते घडायचं कारण आहे स्त्रीची अवहेलना. तर विश्वातलं सगळ्यात मोठं महायुद्ध स्त्रीच्या अवहेलनेमुळे घडत असेल आणि ही ऐकणारी आपण पोरं असाल तर आपण देवासमोर बाया नाचवाव्या. थिंक अबाउट it, विचार करा कधीतरी, ह्याचा परिणाम काय असेल, केलाय कधी विचार? जर वागतोय त्याचं काय होईल?
सोपं नाही. पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम इह संसारे बहुदुस्तारे कृपया पारे पाहि मुरारे. पर्याय एकच आहे, भज गोविंदम भज गोविंदम भज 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 गोविंदम. दुसरा पर्यायच नाहीये इथे. जाई न गे माये, हा एकमेव पर्याय आहे जर हा संसार सुखाचा करायचा.
तया पंढरपुरा.
थोडं डोक्यात घ्या. आजही आमच्या पिढीला कीर्तन काय हे सांगावं लागतं. काय काय माणसं अजून सुद्धा भिकाऱ्यासारखा फोन करून म्हणतात, आता तुमचा प्रोग्राम ठेवायचा होता. प्रोग्राम करते होय रे मी? तुला ह्यो प्रोग्राम दिसतो का? आमच्या गावात सप्ताह होता आणि तुम्हाला गुस्सवायचं होतं. गुस्सव भंगार लोक रे. मला असं काय आता बोलाही नाही मला, दुसरं काय नाही महाराज बरं का. तोंड बॅक कर रे माझं. अरे काय विचित्र माणसं महाराज, त्याच्यापेक्षा भंगार. ते तुमचं तुम्हालाच आणावं लागतंय का आम्ही आणावं लागतंय म्हण. उक्त दे तुझं कापूस खुरपी ते मुकदम आहे मी. दी गुत दे माझ्याकडे सगळं इच्छिते रानाने ही घेते सगळ्यांनी इच्छिते, दुसरं काय करते दे. तुमच्याकडे काय म्हणतात मुकदमाला? नशीब तेवढं तरी घेते सगळी टाळकरी गायक वादक कप काय काय बोलावं महाराज. त्याच्यापेक्षा भंगार तुमचा ढोलकीवाला तुम्हीच आणा म्हण. ह्याला अंधारात नेऊन डोक्यात पकावाच घालून सांगायला पाहिजे, ह्याला पकावाच म्हणतात. भामटी लोक निघाली रे, लोकांना कीर्तन माहित नाही रे कीर्तन. त्याच्यापेक्षा भंगार. तुमची सुपारी किती? ह्याला उकळात घालून मुसळात काढला पाहिजे. पर दाद्या देशील किती? माझ्या आईच्या दारात सोन्याचं झाड आहे.
जयाची दारी सोन्याचा पिंपळ, जयाची दारी सोन्याचा पिंपळ, जयाची दारी सोन्याचा पिंपळ, जयाची दारी सोन्याचा पिंपळ.
करील ते काय नहे महाराज, भगवंतापेक्षा श्रेष्ठ ज्यांचं ज्ञान आहे ते ज्ञानोबाराय आहे. संपत्तीचा कुठे विचार करता? अहो, दारात सोन्याचं झाड आहे, विचार करा घरात किती असेल. अहो, 65 लाखाची सावकारकी माझ्या बापाची, ह्या बापाची नाही, तुकोबारायाची, संप्रदायाच्या बापाची महाराज बरं का. 65 लाखाची किती? आताची नाही महाराज, 375 वर्षापूर्वी. आताचे 10 लाख म्हणजे तेव्हाचा रुपया, अशा हिशोबाने 65 लाख. विचार करा, आताचे 10 लाख तेव्हाचा रुपया, अशा हिशोबाने 65 लाख. तरी तुकोबाराय ज्ञानोबारायांना म्हणतात माझं पहा मरा, तर पैशाचं सोडा, तुकोबारायाच्या मातीहून चालतात ती माती विठ्ठल विठ्ठल म्हणते, त्याच्या दगडाला हात लावतात तो दगड पांडुरंग होतो, त्या माणसाकडे बघतात तो माणूस विठ्ठलमय होतो.
काही थोर.
तुकोबाराय कीर्तन करायला लागले पुणे जिल्ह्यात नायगाव मध्ये, मेलेला पोरगा उठून उभा राहतो, एवढं सामर्थ्य तुकोबारायांमध्ये. ते जर माऊलींच्या चरणावर मस्तक होतं तर विचार करा काय सामर्थ्य असेल ज्ञानोबारायांचं. तुकोबाराय अनगर शहा नावाचा फकीर रामेश्वर शास्त्री तुकोबारायांचा अपमान करून गावी जात असताना एका नदीमध्ये स्थारावले आंघोळीसाठी. आंघोळीला आतमध्ये गेले, अनगर शहानी त्यांच्यासमोर झोळी पसरवली. रामेश्वर शास्त्री ज्ञानाच्या धुंदीत होते. अनगर शहाला म्हटले, ज्ञान नसलं की अशीच लोकांसमोर झोळी पसरवावी लागते. अनगर शाह फकीर होते याचा अर्थ त्यांच्यात सामर्थ्य नव्हतं असं नाही. लक्षात घ्या, भीक मागतो तो फकीर नाही, ज्याला जगाची फिकीर नाही तो फकीर आहे. ते अनगर शाह आहेत आणि ते फकीर आहेत याच्यामुळे त्यांना द्वितीय नजरेने बघून रामेश्वर शास्त्रींनी त्यांचा अपमान केला. अनगर शाह म्हटले, फार ज्ञान आहे ना तुमच्याकडे, एक काम करा. आणि ज्ञान होतं बरं का शास्त्रींकडे, 6 शास्त्र, 18 पुराण, 4 वेद मुखोद्गत आहे रामेश्वर शास्त्रींच्या. It is not a joke. हे सोपं नाहीये करायचं, हे म्हणायचं सोपं आहे, करायचं. आपण 40 वेळा हरिपाठ पाठ करा ना, आपल्याला कोण म्हणलं की नाही घ्या की ना, ते म्हणतं नग तुम्ही पुढं म्हणा मी मागं म्हणतो, पुढं माझं गुत्तय. आपण त्यातलं गबाळ आहे. आजही आपला काकडा हरिपाठ पुस्तकावर अवलंबून आहे. तेवढं सामर्थ्य नाहीये आपल्याकडे. आपण येडी लोक आहेत आणि येड राहावं काही. हे बघा, मला कळत नाही हे ज्याला कळलं त्याच्यासारखा शहाणा दुसरा नाही. माझं बोलणं कळतं ना तुम्हाला? तुम्ही तरी होय म्हणा, पुढच्याच मरू द्या, तुम्ही तरी होय म्हणायचं. मला माहित आहे मी वेड आहे, यातच माझं शहाणपण आहे. आईला 2 लेकरं आहेत, एक शान एक येड आहे. आईला 2 लेकरं आहेत, एक शान एक येड आहे. शान शान आहे, 2 असले की नियमच असतो जगाचा, एक शान असतं एक शान. खा म्हणलं की खातं, शाळेत जा म्हणलं की जातं, अभ्यास कर म्हणलं की करतो, गबस म्हणलं की गबसतं. दुसरं अगदी त्याच्या उलट असतं, माणसं आल्यावर जास्त येड्यावणी करतो. त्याला माहित असतंय माणसात काही सुद्धा म्हणत नाही आपली माय, एकट्यात ठोकल्याशिवाय राहायची नाही माय. माणसात माणसात मुदामोळ करतो ते, माणसात मुदाम रडतो, माणसात मुदाम खायला मागतो, माणसात मोबाईल घेतो. त्याला माहितीये माणसात काय करते, गबसती, मुदाम करतो ती. तुम्ही आईच्या अंतःकरणानं.